नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची तारीख ही फिक्स झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात घेऊया थोडीशी माहिती जाणून. तर आता शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. PM किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत. ही माहिती समोर आल्याने शेतकरी खूप आनंदित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येणार उद्या येणार अशा बातम्या अनेक दिवसांपासून सुरू होत्या, पण आता या सर्व बातम्यांना ब्रेक लागला आहे. आता PM किसान योजनेप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणून 2000 जमा होणार आहे. शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की नमो शेतकरीचे 2000 का आले नाहीत. आता यावर मुख्यमंत्र्यांनी नुकतीच एक बैठक घेतली, ही माहितीची अपडेट दिलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, त्याचमुळे मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनाही या संदर्भात अपडेट दिली आहे. PM किसानचा 20वा हप्ता म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 जमा झाले. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरीचा हप्ता का नाही आला याबद्दल चर्चा सुरू होती. शेतकरी नाराज होते, कारण त्यांना दोन्ही मिळून 4000 अपेक्षित होते. पण आता आज या 12 जिल्ह्यांमध्ये नमोचा सातवा हप्ता सोडण्यास थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी आता तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकेला जोडलेले आहे की नाही हे नक्की तपासा, कारण आज नमोचे 2000 जमा होतील हे आधार कार्ड लिंक असलेल्या शेतकऱ्यांनाच येणार आहे. PMचे 2000 आले पण नमोचे का आले नाहीत यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आताच एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. त्यांनी सांगितले की आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडण्यासाठी मुहूर्त लागत आहे. शेतकरी काळजीत होते, कारण त्यांना रक्षाबंधनच्या आधीच एकूण 4000 मिळणार असल्याची चर्चा होती. शेतकरी मित्रांनो, पण PM किसानचे 2000 अचानक जमा झाले आणि नमोचे आलेच नाही. यामुळे नमोचे 2000 कधी येणार याबद्दल शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू होती. आता या चर्चेला पूर्णविराम मिळालेला आहे. अखेर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडविण्यासाठी मुहूर्त लागलेला आहे. सरकारने 4000 एकत्र का दिले नाहीत याचे कारणही सांगितले आहे. रक्षाबंधनला लाडक्या बहिणींना राज्य सरकारने 1500 रुपये पाठवले, यामुळे सरकारचा निधी तात्पुरता संपला होता.
तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने दुसऱ्या एका योजनेचा निधी घेऊन तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनेचा हप्ता आजच जमा करणार असल्याची मोठी अपडेट समोर आलेली आहे. पैसे आज मिळणार की उद्या अशा बातम्या येत होत्या. आता मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्यांना तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आज या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 जमा केले जातील. उरलेले जिल्ह्यांमध्ये उद्या आणि परवा असे टप्प्याटप्प्याने पैसे वाटले जातील. तर शेतकरी मित्रांनो, मागील 6 हप्ते मिळालेल्या आणि PM किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यातच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे. PM किसानचे 2000 जमा झाल्याचा असा मेसेज आला, त्याप्रमाणेच आता राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचे 2000 बँक खात्यात आल्याचा मेसेज तुम्हाला येईल. पण एक मोठी अडचण आहे, आता सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाहीत. फक्त याच 12 जिल्ह्यातील आणि काही विशिष्ट शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे. तर आता सरकारने जाहीर केले आहे की फक्त याच बँकेत, फक्त याच 12 जिल्ह्यांमध्ये आणि फक्त याच प्रकारच्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे पैसे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार पण कोणत्या बँकेत येणार आणि जिल्ह्याची यादी काय आहे हे आपण आता पाहूया. 3 टप्प्यात पैसे वितरित होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढले आहेत त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे लवकर मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, फार्मर ID card म्हणजे तुम्ही शेतकरी आहात याचे ओळखपत्र. ज्या शेतकऱ्यांकडे हे कार्ड नाही त्यांना या योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID काढले असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचे 2000 मिळणार आहेत. आता कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत हे लक्ष देऊन पुढील 2 मिनिटे कोणते 12 जिल्हे आणि कोणत्या बँकेत पैसे येणार आहेत पाहूया. तर आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो अपात्र ठरू शकतात, कारण त्यांनी आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं आहे की नाही हे पहिले पाहिजे. अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहतात, पण आता असे चालणार नाही. तुमचे खाते State Bank of India, Bank of Maharashtra, पोस्टात, bank of India किंवा कोणत्याही खाजगी बँकेत असले तरी सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की तुमचा आधार कार्ड नंबर बँकेला जोडून घ्या. जर तुम्ही हे केले असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे मिळणार नाहीत, कारण सरकार हे पैसे आधार कार्डच्या नंबरवरच वितरित करते. जर तुम्ही आधार कार्ड नंबर बँकेला जोडला नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत असे सरकारने सांगितलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकेला जोडले आहे का आणि फार्मर ID काढलेले आहे का हे तपासा.
तर आता शेतकरी मित्रांनो, सध्या 2025 सुरू आहे. जर तुमचे 10 वर्षांपेक्षा जुने असेल, म्हणजेच 2015च्या आधी काढलेले असेल, तर आता तसं असेल आणि तुम्ही जे अपडेट केले नसेल तर तुम्हाला आज लाभ मिळणार नाही. कोणत्या 12 जिल्ह्यांना आणि कोणत्या बँकेत पैसे येणार हे मी सांगणारच आहे, पण हे काम केले नसेल तर आज तुम्हाला हप्ता मिळणार नाही. सरकारने शेतकऱ्यांची चौकशी केली असता असे आढळून आले की आधार कार्डवरील तुमचे नाव वेगळे आहे आणि जन्मदाखल्यावरील नाव वेगळे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आधार कार्डवर काही जणांचे नाव फक्त तुकाराम असे एकच आहे, पण सरकारने सांगितले आहे की आधार कार्डवर पूर्ण नाव असल्याशिवाय तुम्हाला लाभ मिळण्यात अडचण येईल. असेच काही जणांनी जन्मतारीख फक्त 1980 किंवा 1970 अशी आहे. सरकारला यात अडचण येत आहे, कारण काही शेतकरी चुकीच्या पद्धतीने हप्ते घेत आहेत. त्यामुळे आधार कार्डवर तुमची जन्मतारीख पूर्ण आणि व्यवस्थित असावी, असे आधार कार्डवरील नाव जन्मदाखल्यावरील नावाशी जुळणारे असले पाहिजे. तर आता सर्व शेतकरी आधीच कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहेत हे पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जिल्ह्याची यादी पाहू. सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहेत. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतील. यासोबतच Bank of Maharashtra, Bank of India, Post Office, Canara Bank, HDFC Bank, ICICI Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सरकारी बँक यासारख्या बँकेमध्ये सरकार नेहमीच पैसे सोडते.